Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai यांच्या वतीने indapur येथे 20 गुणवंत विद्यार्थ्यांचा पतसंस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच श्री हनुमान विद्यालय अवसरीतील शिक्षिका अरुणा कवडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित शिक्षक व विद्यार्थी यांना मार्गदर्शन करताना सांगितले की अभ्यासाबरोबरच शरीर संवर्धनाकडे लक्षही द्यावे, ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष रामराव पाडोळे होते. तसेच यावेळी तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, संचालक प्रमोद देशमुख, संचालक तुकाराम बेनके व मुख्याध्यापक Subhash Gaikwad, Mulla sir, Gadve sir, Jadhav sir, Nimbalkar sir, Somnath Koli, खजिनदार सतीश शिंदे, सहसचिव सतीश माने, बहुसंख्य सभासद व गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रभारी शाखा प्रमुख वृषाली कदम, दिलीप पाफाळे, ऋषिकेश माने यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन विठ्ठलराव गुरगुडे यांनी तर आभार उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.